आज आपण बनवणार आहोत उपवासाचा ढोकळा. उपवासाचा ढोकळा बनवण्यासाठी एक कप भगर घेतली आहे, अर्धा कप दही, वन थर्ड कप भिजवलेला साबुदाणा, हिरवी मिरची आणि आलं घेतलं आहे. भगर आपण बारीक करून घेऊया. भगर बारीक करून झाल्यावर यात आपण साबुदाणा घालूया. इथे साबुदाणा व्यवस्थित भिजलेला आहे. आता यातच आपण हिरवी मिरची घालून घेऊया. आल्याचा एक छोटा तुकडा घालून घेऊया. अर्धा चमचा मीठ घातलंय आणि आता आपण याला बारीक करून घेऊया. थोडं बारीक करून झाल्यावर यात दही घालून घेऊया आणि व्यवस्थित इडली बॅटरप्रमाणे पेस्ट करून घेऊया. आता आपण ही पेस्ट थोडं पाणी घालून फेटून घेऊया. एक ते दोन तास आता आपण याला झाकून ठेवूया. दोन तासानंतर भगर छान भिजून जाते. तुम्ही बघू शकता इथं पीठ छान फुलून गेलेलं आहे. आता आपण एका ताटाला तेल लावून घेऊया. एका कढईमध्ये मी खाली पाणी टाकलं आहे. आता आपण यात या बॅटरमध्ये अर्धा चमचा बेकिंग सोडा घालूया आणि व्यवस्थित फेटून हे बॅटर आपण तेल लावलेल्या ताटात घालून घेऊया. पंधरा ते वीस मिनटं आपण ढोकळा छान वाफवून घ्यायचा आहे. पंधरा वीस मिनटं झाली की ढोकळा तुम्ही बघू शकता छान फुललेला आहे. आता थंड करून आपण याला कापून घेऊया. तुम्ही बघू शकता इथं ढोकळा छान फुलून गेलेला आहे. किती स्पंजी आणि सॉफ्ट असा ढोकळा बनलेला आहे. आता आपण या ढोकळ्याला फोडणी करून घेऊया. फोडणीसाठी मी इथं एका कढईत तेल घेतलं आहे, त्यात थोडं जिरं घातलं आहे, हिरवी मिरची घातली आहे, कढीपत्ता घातला आहे. आता यात आपण ढोकळे घालून घेऊया. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कढईत फोडणी करू शकता किंवा वरतूनही फोडणी घालू शकता.
आणि तयार आहे आता उपासाचा ढोकळा. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा. Thank you.